आमचे आमचे समरांगणे झाले सबळ बळे करुणे, त्या समरांगणाचे कथन लोकी ऐसे मिरविले.
आणि मच्छिंद्रनाथ सांगतायत, हे बघा भूतावळींनो, तुमचं आणि आमचं युद्ध झालंय आणि भयंकर युद्ध आता आपण ऐकलेलं आहे. अशा प्रकारचं युद्ध तुमचं आमचं झालेलं आहे, पण ते जगाच्या उपकारासाठी असेल असं मच्छिंद्रनाथ सांगतात.
तरी ते आख्यान वाचिता तयाने करावी बाधा सर्वता, आणि हे आख्यान संग्रही पाळिता प्रिय मानवा तो पुरुष.
भूतांना मच्छिंद्रनाथ सांगतायत, हे तुमचं आमचं युद्ध झालेलं आख्यान, ही कथा जर कोणी वाचली, कोणी वाचत असेल, त्याचं पठण करत असेल, तर त्या व्यक्तीला भूत लोकांनी त्रास द्यायचा नाहीये. तुम्ही त्या पुरुषाला प्रिय माना, त्याला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ देऊ नका, असं मच्छिंद्रनाथ भूतांना बोलतात.
त्यासी जरी संकट येता निवारण करावे तुम्ही सर्वता, आणि आपले कडोनी सहसा व्यथा जाणून त्या करू नये.
अजून मच्छिंद्रनाथ मागू लागले, ज्यानं कोणी या असणाऱ्या अध्यायाचं पठण केलं असेल त्याच्यावर संकट तुम्ही करायचं नाही, आणि जर त्याच्यावरती संकट आलं असेल तर त्याचं निवारण तुम्ही करायचंय. तुम्हाला जिंकून याच्यासाठीच घेतलंय. जे जे पठण करील त्याला तर त्रास द्यायचाच नाही, पण त्याच्यावर जर एखादं संकट आलं असेल तर त्या संकटाचं निवारण तुम्ही भूतांनी मिळून करावं, असं मच्छिंद्रनाथ बोलतात.
हे आख्यान राहे जया सदनी तेथे बसू नये सहसा भूतांनी, जैसे भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिनी चंद्रा लागी न देखती.
सांगितलं जसं हे आख्यान ज्याच्या ज्याच्या घरामध्ये आहे, ज्यांनी असणारा ग्रंथ घरामध्ये ठेवलेला आहे, हे अध्यायाचं कथन ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आहे त्या घरामध्ये तुम्ही जायचं नाही, तिथं तुम्ही प्रवेश करायचा नाही, तिथं तुम्ही जाऊन त्रास त्यांना द्यायचा नाही. जसं भाद्रपदाच्या शुद्ध चतुर्थ दिवशी चंद्राला पाहत नाही, तसं तुम्ही त्या घराकडे बघू नका, असं मच्छिंद्रनाथ सांगतात.
की विंधाते जीविका सुकर की श्वान मानिती अशुद्ध विप्र, देवी ते मानुनी सर्वत्र दूर देशा वसावे.
त्या घराच्या जवळ जायचं नाही, घरापासून लांब लांब तुम्ही त्या ठिकाणी जायचं. जिथे जिथं हा असणारा अध्यायाचा संग्रह असेल, जिथे जिथे हे असणारं पठण होत असेल, ज्या ज्या घरामध्ये हे ग्रंथ असेल त्या त्या असणाऱ्या घराला तुम्ही त्रास द्यायचा नाही, त्या घरापासून खूप लांब जायचं, असं मच्छिंद्रनाथ बोलतात.
ऐसे आणूनी चित्ती ते सदन स्पर्श नये भूती, अस्पर्श होता व्यथा किंचित होणार नाही भूतांची.
आणि ज्या वेळेस मच्छिंद्रनाथांनी मागितलं त्या सदनाला, त्या घराला तुम्ही स्पर्श करू नये, समजा एखाद्या वेळेस जरी चुकून त्या घराला तुमचा स्पर्श झाला तरी तुमची व्यथा त्या असणाऱ्या घरातल्या कोणत्याच व्यक्तीला झाली नाही पाहिजे, असं मच्छिंद्रनाथ बोलतात.
यावरी प्रशस्तपणे राहून जरी त्या सदना आले विघ्न, तयांचे करावे निवारण सकळ भूते मिळवनिया.
मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, हे बघा, जर त्या घरावरती एखादं विघ्न आलं, संकट आलं, तर तुम्ही ते असणाऱ्या घरावरचं विघ्न घालवायचंय. ते असणाऱ्या घरामध्ये राहणारी व्यक्ती, त्यांच्यावरती संकट आलं, घरावरती संकट आलं, तर तुम्ही त्या असणाऱ्या संकटाचं निवारण करायचं, असं भूतांना मच्छिंद्रनाथ सांगतात.
आणि त्या घरांचे मनुष्य व्यर्थ जरी भेटले जाता मार्गात, तरी मार्ग सोडून निश्चित दूर मार्गी बैसावे.
आणि मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, समजा घराकडे तर तुम्ही जायचं नाही, पण घरातली माणसं बाहेर जात असतात. एखादा त्या घरामधला व्यक्ती जर बाहेर चालला असेल रात्रीच्या वेळेला आणि तर त्या रस्त्याला तुम्ही असाल, भूत लोक जर असेल एखादं भूत, तर ती व्यक्ती घरातला चालल्यानंतर तुम्ही तुमचा मार्ग बदला, पण त्या व्यक्तीला काही त्रास होऊ देऊ नका, असं मच्छिंद्रनाथ बोलतात.
हे आख्यान जो पाळिता त्यासी कदा काळी न करावी व्यथा, हेची द्यावे मज सर्वथा कृपा करुणी सर्वांनी.
मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, हे बघा, तुम्हाला प्रसन्न केलं याच्यासाठी हे जे आख्यान आहे, हे असणारा ग्रंथ असेल, हे असणारे आख्यान असेल, अध्याय असेल, हा अध्याय जो असणारा घरामध्ये ठेवील, त्याचा संग्रह करील, त्या घराला तुम्ही त्रास द्यायचा नाहीये, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचं संकट आणायचं नाही, त्याला कसलीच व्यथा करायची नाही, एवढंच वरदान मला द्या, असं भूतांना नाथ बोलतात.
ऐसे कोणी मच्छिंद्र उक्ती अवश्य करू सकळ म्हणती, त्या सदना ते व्यथा निश्चिती आम्ही न करू सहसाई.
आणि सगळ्या भूतावळींनी सांगितलं मच्छिंद्रनाथांना, महाराज तुम्ही म्हणताल तसं ही अध्याय, हा संग्रह ज्याच्या ज्याच्या घरी असेल, अध्यायाचा संग्रह असेल, जो जो कोणी असणाऱ्या घरामध्ये पठण करत असेल, त्या घरातल्या एकाही व्यक्तीला आमच्यापासून अडचण होणार नाही, आम्ही त्यांना त्रास देणार नाही, असं भूतावळी बोलतात.
ऐसे वदुनी वरदभूत नमित झाला मच्छिंद्रनाथ, सर्व नमुनी पुसून त्यात स्वस्थाना ते चालिले.
अशा प्रकारे भूतांकडून वरदान मच्छिंद्रनाथांनी मागून घेतलं. म्हणून संताच्या कल्याणा जगाचा विभूती, संताच्या कल्याणा देह कष्टविती परोपकारी. मच्छिंद्रनाथांनी स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, जे जे मागितलं ते ते सगळं असणारे त्यांच्या भक्तासाठी मागितलं. जो जो असणारा ग्रंथ पठण करील, घरामध्ये ग्रंथ संग्रह ठेवील, त्यांना व्यथा होऊ नयेत, अशा प्रकारचं वरदान भूतांनी दिलं आणि आपापल्या ठिकाणाला निघून चालले.
अष्टकोटी पिशांच्या सहित अष्टविराजे मुख्य देवत, तेही नमुनी मच्छिंद्रनाथ स्वस्थानासी पै गेले.
8 कोटी भूतांसहित, त्याच्यामध्ये 8 नायक होते, 8 श्रेष्ठ होते. त्या सगळ्यांनी 8 कोटी भूतावळी सहित मच्छिंद्रनाथांना नमस्कार केला आणि आपापल्या ठिकाणाला भूतावळी निघून गेले.
इकडे मच्छिंद्रनाथ सत्वर पाकाशाला बारा मल्हार, ते तिचा विधी करुणी सर्व कुमारी दैवती चालिला.
आणि मच्छिंद्रनाथ पुढे निघाले. 12 मल्हाराचे तीर्थ करण्यासाठी चालले होते. एका गावामध्ये मुक्कामासाठी थांबले होते आणि तेवढ्या वेळामध्ये भूतावळी इकडून तिकडे जात असताना मच्छिंद्रनाथांनी पाहिलं आणि त्याच वेळेस त्यांच्या मनामध्ये विचार आला की भूतांना आपण प्रसन्न करावं. इथपर्यंतची कथा आपण पाहिली गेली. आणि आता मच्छिंद्रनाथ पुढे निघाले. 12 मल्हाराचे तीर्थ त्यांनी केला आणि पुन्हा कन्याकुमाराच्या दर्शनासाठी निघाले.
तैसीच पावे कालिका भवानी, ते कथा पावेले मच्छिंद्राला गोणी, ते पुढे अध्यायी अधान देवणी, कथा श्रोते स्वीकारा.
कालिका भवानीचं दर्शन घेण्यासाठी कन्याकुमारीला मच्छिंद्रनाथ 12 मल्हाराचे तीर्थ करून निघालेले आहेत. आणि त्या कन्याकुमारीला गेल्यानंतर ना कालिका भवानीचं दर्शन घेतील आणि त्या भवानीला सुद्धा प्रसन्न करतील. ही कथा पुढच्या अध्यायामध्ये ऐका.
अहो ह्या कथा सारस ग्रंथाचे परिकरक पंचमाध्याय वकिलाचे, पिशाच बाधा तयासी खास होणार नाही सहसासी.
सांगतायत ग्रंथ करते. ही असणारे पाचवा अध्याय ऐकला, पठण केला, वाचला किंवा कोणाला ऐकायला जमत नाही, वाचायला येत नाही, तर हे असणारा पाचवा अध्याय जर घरामध्ये ठेवला, उगा आपल्या घरामध्ये देवाऱ्यावरती हा अध्याय ठेवायचा, त्या घराला भूताची बाधा होत नाही असं ग्रंथकर्ते सांगतात.
जरी पहिली बाधा असेल तरी ती पठण करिता जाईल. प्रथम अध्याय जो गोकिला त्याचा अंगरोग जाईल की.
बघा, हे पाचवा अध्याय ऐकला तर भूताची बाधा होत नाही, पण त्या जागेवरती जर पहिला काही दोष असेल, कदाचित पहिली बाधा जर त्या जागेवरती त्या घरावरती असेल तरी अध्याय पठण केल्यानंतर ना किंवा घरामध्ये संग्रह करून जरी ठेवला तरी पहिली असलेली जी काही भूताची बाधा आहे ती सगळी असणारी निघून जाते. पहिला अध्याय वाचल्यानंतर ना अंगामधला रोग निघून जातो. दुसरा अध्याय वाचल्यावर काय होत आहे का?
दुसरा अध्याय गोकिल्यापासून विद्याभ्यास होईल पूर्ण. तिसरा अध्याय गोकिता प्रसन्न होईल अंजनी सुत तयांचे.
पहिला अध्याय वाचल्यानंतर ना अंगातले रोग निघून जातात, निरोगी शरीर त्याचं होतं.
दुसरा अध्याय वाचल्यानंतर वेद अभ्यास प्राप्त होतो, विद्यार्थ्याला विद्या प्राप्त होते. तिसरा अध्याय वाचल्यानंतर हनुमंतरायाची कृपा होते, कारण ज्या अध्यायामध्ये जी कथा आहे तशी फलश्रुती आहे. तिसऱ्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथाचं आणि मारुतीचं युद्ध आहे, सख्य आहे. आणि त्या तिसऱ्या अध्यायात जर वाचला तर हनुमंतरायाची कृपा त्याच्यावरती होते. चौथा अध्याय वाचल्यावर
चौथा अध्याय गोकित फळ कार्य निवटीला परम सकळ मान्यता देईल महिपाळ मौन पडेल सर्वांते.
आणि चौथा अध्याय जर वाचला तर आपण ज्या कार्यासाठी निघालेलो आहे ते कार्य आपलं परिपूर्णच होतं. कारण ह्याला साक्षीदार असणारा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश साक्षीदार आहे. तुम्ही एखादं कार्य मनात घेऊन हा अध्याय वाचला, चौथा अध्याय वाचला आणि एखाद्या कार्यासाठी निघाला, ज्या कार्य मनामध्ये धरून अध्याय वाचलाय ते कार्य परिपूर्ण होतं असं ग्रंथकर्ते सांगतात.
असो ऐसे पंचम प्रसंग मंत्र संजीवनी अनुराग धुंडी सुद्धा मालुजी सांग होते नरहरी कृपे करुणिया.
अशा प्रकारचे पाच प्रसंग आहे. हे पाच प्रसंग म्हणजे पाच अध्याय. पाचवा अध्याय वाचला की भूताची बाधा होत नाही. पहिली जर असेल तर ती निघून जाते. अशा प्रकारे पाच संजीवनी मंत्र आहेत. पाच अध्याय म्हणजे पाच असणारे संजीवनी मंत्र आहेत असं ग्रंथकर्ते सांगतात.
स्वस्ती श्री कथा सारे संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिस्वत भाविक चतुर पंचमाध्याय गोड.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.